जागतिक सिकलसेल जनजागृती सप्ताहाचे औचित्य साधत बिरसा मूंडा इन्स्टिट्यूट आॅफ नर्सिंग सिकलसेल आजाराबाबत नाटिकेद्वारे जनजागृती. दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी श्री गजानन माऊली सेवाभावी संस्था संचलित बिरसा मूंडा इन्स्टिट्यूट आॅफ नर्सिंग GNM Lonkheda, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार येथे जागतिक सिकलसेल जनजागृती सप्ताह निमित्ताने प्राचार्य श्री इंदास पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली सिकलसेल या आजाराविषयी नर्सिंगच्या विद्यार्थ्यांकडून जनजागृतीपर नाटिका सादर करण्यात आली. या नाटिकामार्फत सिकलसेल काय आहे व कशामुळे होतो आणि कोणत्या प्रकारची लक्षणे दिसतात आणि हा आजार कशा प्रकारे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरतो याची माहिती देण्यात आली. तसेच कोणत्याही प्रकारची लक्षणे दिसताच त्वरित डॉक्टरांना भेटून तपासणी करून उपचार घेण्याची माहिती देण्यात आली. यावेळी कार्यक्रमात नर्सिंग विद्यालयाचे प्राचार्य श्री इंदास पावरा तसेच शिक्षक, शिक्षकेतर वर्ग, कर्मचारी श्री सचिन पावरा आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
नमस्कार, माझे नाव आहे सुनील जयसिंग पावरा. आज आम्ही आपल्याला दाखवणार आहे एक छोटंसं नाटक. ते एक म्हणजे एका आजाराबद्दल. तो आजार काय आणि कशामुळे होतो आणि त्याच्यावर उपचार काय करायचा. चला तर मग करूया सुरुवात. एका कुटुंबात आई व त्यांच्यासोबत मुलगी, जवाई आणि त्यांना एक मुलगी असे चार सदस्य राहतात.
आई, मला खूप दिवसापासून थकवा आल्यासारखं वाटते आणि हातापायाला सतत घाम येत राहतो.
थोडंसं काहीतरी झालं तर दुखतंय दुखतंय करते. बरं होईल ते, जा तिकडे काम कर.
एका आठवड्यानंतर.
माझे शरीर खूप दुखतंय.
कुठे?
कमरेत आणि सांधे पण दुखतात.
तुझं हे कधीच चालू आहे. थांब, मी गोळी मागवते. ही गोळी घे आणि झोप.
काही दिवसानंतर त्यांची मुलगी.
आई, मला बरं नाही वाटत आहे आज.
काय झालं तुला?
अशक्तपणा होत आहे आणि पूर्ण शरीर दुखत आहे.
थांब, उद्या गोळ्या मागवते.
काही दिवसानंतर पुढची परिस्थिती.
अरे, काय झालं का
डॉक्टर, काय झालं बघा.
बसा इथं. काय झालं बाळा?
अचानक चक्कर येऊन खाली पडलो.
नाव सांगा.
मनीषा.
सिस्टर, इकडे या. हिची रक्त तपासणी करा. रुग्णाला सिकलसेल झालेला आहे. मी गोळ्या औषधे देते, ते वेळेवर घ्यायला लावा.
सिकलसेल म्हणजे नेमकं काय?
लाल रक्तपेशीचा विळ्यासारखा आकार होतो. त्यामुळे रक्तपुरवठा खंडित होऊन शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा होत नसतो. याला सिकलसेल असे म्हणतात.
सिकलसेल होण्याचे कारण काय?
याचं मुख्य कारण म्हणजे अनुवांशिक घटक, म्हणजेच हा रोग आई वडिलांकडून त्यांचा अपत्यामध्ये येत असतो.
हातपायाला घाम येणे, त्वचा पिवळी पडणे, थकवा जाणवणे, अशक्तपणा, दृष्टी समस्या किंवा डोळ्यांचे विकार.
तसेच पाठदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, ताप जाणवणे अशा प्रकारची लक्षणे दिसत त्वरित डॉक्टरांना भेटून तपासणी करून त्यावर उपचार करून घ्या. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, शहादा, नंदुरबार.